ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापुरात काँग्रेसला मोठा धक्का, गोकुळचे माजी अध्यक्ष हाती घेणार धनुष्यबाण. कोल्हापूरच्या राजकीय वर्तुळात एक अत्यंत मोठी बातमी समोर येत आहे. जिल्ह्याच्या राजकारणात महत्त्वाची पकड असणारे गोकुळ दूध संघाचे माजी अध्यक्ष विश्वास पाटील आबाजी हे शनिवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत जाहीर प्रवेश करणार आहेत. या प्रवेशामुळे जिल्ह्यातील काँग्रेसला मोठा सुरुंग लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शनिवारी 10 रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यादरम्यान आयोजित एका विशेष कार्यक्रमात विश्वास पाटील आपल्या कार्यकर्त्यांसह शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील. गेल्या काही दिवसापासून पाटील यांच्या पक्षांतरांच्या चर्चा रंगल्या होत्या. त्यावर आता शिक्कामोर्तब झाला आहे. जिल्ह्यात काँग्रेसची ताकद असलेल्या भागात विश्वास पाटील यांचा मोठा प्रभाव आहे. मात्र त्यांनी आता उपमुख्यमंत्र्यांसोबत जाण्याचा निर्णय घेतल्याने आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काँग्रेससाठी हा एक मोठा धक्का मानला जात आहे.